प्रत्येक साडीवरती अलग.
वीस ते पन्नास टक्के लेस भेटेल. सिक्स नाईन्टी फायला आहे ना ही नाईन नाईन्टी फायची साडी. चोवीस पंच्याण्णवची आहे ही तुम्हाला येणार फक्त पंधराशे रुपये.
मस्त. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे दादर वेस्टमध्ये Hari Om sarees या ठिकाणी आलेलो आहे आणि ह्या ठिकाणी Monsoon Sale आहे, किती आहे ते आपल्याला सांगणारच आहे भाऊ. तर मान्सून सेलचं पूर्ण साड्या तुम्हाला बघायच्या असतील, कशावर काय डिस्काउंट आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर भाऊ पुन्हा तुम्ही पत्ता पण सांगून द्या,
आमचं शॉप दादर वेस्टला आहे, Hari Om साडी. स्टेशनपासून आमचं पाच मिनिटाचं अंतर आहे.
पायी आला तरी होऊन जातं.
हा पाच मिनिटामध्ये येणार Hari Om साडी, Dadar वेस्ट, विसावा हॉटेलपासून दहावं दुकान.
आणि आपलं हॉटेल कोणतं आहे? विसावा हॉटेल. तर विसावा हॉटेल आहे, तिथून फक्त आपलं पाच सात दुकानाच्या पुढे आहे Hari Om साडी.
हां,
तर कसा Monsoon Sale लागलाय?
आमच्याकडे आता आहे ना वीस ते पन्नास टक्केपर्यंत वेगवेगळे डिस्काउंट चालू आहे.
अरे वा, अलग अलग साड्यांवरती.
हां, अलग अलग वेगवेगळ्या साड्यावरती डिस्काउंट आहे. ते आज मी तुम्हाला व्हॅरायटी दाखवतो.
ओके ओके, तर चला आता आपण बघूया. तुम्हाला ह्या ज्या साड्या दिसताय भरपूर, तर आपण आता एक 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 बघूया.
हे बघा, ही आमच्याकडे ही फाय नाईन्टी फायची आहे, ही फोर ट्वेंटीला येणार. हे बघा सेलमध्ये हे सॉफ्ट सिल्कमध्ये लाईट वेट साडी आहे, देण्या घेण्यासाठी पण छान आहे.
ओके, कशामध्ये येते ही?
हे मान्सून सेलमध्ये फाय नाईन्टी फायचे आहे, तुम्हाला फोर ट्वेंटीला येणार.
ओके,
हे बघा ह्याच्यामध्ये,
अच्छा, म्हणजे याच्यावरती किती डिस्काउंट राहील तरी?
हे बघा ना फाय नाईन्टी फायचे, ह्याच्यामध्ये तीस टक्के लेस, असे वेगवेगळे डिस्काउंट भेटेल.
अच्छा, तर इथं आल्यावरती बघा तुम्ही साड्यांचे स्क्रीनशॉट काढा, अलग अलग साड्यांवरती अलग अलग डिस्काउंट राहील, प्रत्येक साडीवरती अलग.
वीस ते पन्नास टक्के लेस भेटेल तुम्हाला प्रत्येक साडीवरती.
ओके, मस्त मुनिया बॉर्डर आहे.
हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन कलर खूप सारे भेट. ही कांजीवरममध्ये ही सिक्स सेवन्टी फायची आहे, ही फोर सेवन्टी फायला येणार. हे बघा ह्याच्यामध्ये कलर डिझाईन, हे बघा कलर रेंज बघा, पेस्टल कलर आहे, डार्क कलर आहे, सर्व कलर रेंज आहेत.
वाव, सुंदर कलर आहेत. आणि ह्या साडीचे स्क्रीनशॉट काढत राहा, कारण एवढ्या व्हिडिओ आपण दाखवतो आहे तर पूर्ण तुम्हाला लक्षात राहणार नाही. मी नेहमी सांगत असते, तर स्क्रीनशॉट काढत.
हे बघा ही तक्षशिला पैठणी आता खूप व्हायरल साडी आहे.
हो, सगळ्यांना आवडते.
ही नाईन नाईन्टी फायची आहे, ही सिक्स नाईन्टी फायला येणार.
अरे वा, बघा किती स्वस्त तुम्हाला Monsoon Sale मिळ मध्ये मिळते Hari Om साडीमध्ये.
ह्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला दोन तीन पॅटर्न्स भेटतील, रेंज पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे येणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे जास्त कॉस्टची पण असेल, कमी प्राइसची पण असेल.
हो हो सगळं सिक्स नाईन्टी फायला आहे ना ही नाईन नाईन्टी फायची साडी.
वाव, बघा किती सुंदर कलर दिसतोय. तुम्हाला एक असं दाखवते कशी दिसेल.
तक्षशिला, शिला आपला व्लॉग, साडी पण तक्षशिला.
हे बनारसी सिल्क आहे. हे बघा, हे बनारस सिल्क, ह्याच्यामध्ये कलर्स येतील. ही अकराशे पन्नासचे आहे, ही तुम्हाला येणार सेवन नाईन्टी फाय.
अच्छा, ही सेल्फमध्ये आहे का?
ह्याचे कलर रेंज बघा पूर्ण, हा पूर्ण अशी भरलेली साडी आहे, ऑल ओव्हर डिझाईन येणार साडीला.
ही सेल्फ.
हे बघा कलर रेंज बघा, बनारस सिल्कमधून आहे.
वाव, हा कलर खूप सुंदर वाटतोय.
हां
हा असा भेटत नाही लवकर.
हे बघा कलर रेंज बघा याची, कलर डिझाईन हे बघा, हे जालमधून आहे असे. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन खूप सारे भेटतील.
यात मल्टी कलर मध्ये पण कलर केलेला आहे बघा.
हां हे अकराशे पन्नासचे, ही सेवन नाईन्टी फायला येणार.
अरे वा, ही कशात बोललेत तुम्ही?
हे बघा, हे बनारस सिल्क.
बनारसीमध्ये.
ह्याच्यावर तुम्हाला साडी एक खोलून बघा, तुम्हाला दाखवतो.
हो, तीच दाखवा मला, तीच आवडली, दिसायला खूप सुंदर वाटते.
हे बघा पूर्ण अशी भरलेली जरी येणार पूर्ण साडीला, आणि साडीचा कपडा ना एकदम सॉफ्ट येणार.
आपण एक असा पदर दा, मस्त पैकी सुंदर कलर, एकदम फ्लोरेसेंट ग्रीन मध्ये.
आता बघा ती तक्षशिला बघितली ना, नाईन नाईन्टी फायची सिक्स नाईन्टी फायला येणार.
आधीची.
ही एक आहे, ही तुम्हाला आहे ना थाउजंड नाईन्टी फायला येणार.
ओके, म्हणजे जसं प्रकार साडीच क्वालिटीनुसार.
हां ह्याच्यामध्ये ही क्वालिटी चांगली येणार. हां हे बघा, ही क्वालिटी चांगली येणार
तर बघा, ज्यांना स्वस्त पाहिजे असेल, स्वस्त पण आहे तक्षशिलामध्ये.
आणि चांगली पाहिजे चांगली पण आहे. ही थाउजंड नाईन्टी फायला येणार. हे बघा,
तुम्हाला जर ग्रुपमध्ये पाहिजे असेल, आता गणपती वगैरे असतात तर सारख्या कलरमध्ये किंवा एका पॅटर्नमध्ये पाहिजे असतील तर भेटतील.
हे बघा कलर्स, कलर रेंज बघा, कलर रेंज पूर्ण कलर रेंज येणार याच्यामध्ये.
मस्त बघा किती मस्त सुंदर दिसते. आपण आधी पण पाहिली, ही कॉस्टमध्ये जास्त आहे, ती कमी कॉस्टमध्ये.
आता बघा सॉफ्ट सिल्क पैठणी पाहिजे असेल, सेमी पैठणी सॉफ्ट सिल्क, ते बघा याचे पण कलर रेंज खूप सारे येईल.
ओके,
कपडा सॉफ्ट येणार.
ही सॉफ्टमध्ये
हो पूर्ण ऑल ओव्हर डि डिझाईन येणार साडीला.
मस्त.
ही सोळाशे पन्नासची आहे, ही बाराशेला येणार.
अच्छा, यात कलर
हां ह्याच्यामध्ये कलर डिझाईन खूप सारे भेटतील. हे बघा सॉफ्ट सिल्क.
सॉफ्ट सिल्क ना,
हां
मस्त.
हे बघा,
बघा हा पण किती मस्त कलर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तर खूपच भारी दिसतोय. भेटेल Hari Om sarees Dadar वेस्ट मध्ये. Monsoon Sale आहे तर तुम्ही या, व्हिजिट द्या.
म्हणजे हा जेन्युइन सेल आहे. जे पण लेबल असेल त्याच्यामध्ये वीस ते पन्नास टक्केपर्यंत सेल तुम्हाला भेटेल. कोणती साडी असेल त्याच्यामध्ये वीस टक्के काय पन्नास टक्के असे वेगवेगळे आहेत.
हा अलग अलग याच्यानुसार
हे बघा ही जालमधून आहे, पूर्ण अशी मीना मीना बुट्टी राहणार साडीला.
आपण पदरच ओपन करू ना या साईडला.
हे बघा पूर्ण अशी भरलेली साडी,
ही जाल, काय नाव? जाल, जाल डिझाईन.
जाल डिझाईन. हम्म
ओके, या डिझाईनचं ना बघा, हे पण सेल्फमध्येच येते वाटतं का?
बनारसमध्ये जाल डिझाईन आहे.
जाल डिझाईन. हे नवीन नवीन आपल्याला नाव पण भेटलेलं आहे.
याच्यामध्ये कलर रेंज बघून घ्या. हे बघा
त्याच्या डिझाईनमुळे त्याचं नाव जाल.
कलर्स बघा, कलर पण छान आहे.
बघा, लाईट कलर ज्यांना पाहिजे, एकदम लाईट.
लाईट डार्क सर्व कलर रेंज आहे.
आपण आधी पाहिला बघा, त्यात पण आहे.
हा बघा, हा पण कलर किती छान आहे.
सुंदर. तुम्ही मोठ्या मोठ्या प्रोग्राममध्ये आतापासून घेऊन ठेवा, स्वस्तात स्वस्त मान्सून सेलच्या ऑफर.
ही सोळाशे पंच्याण्णवची, ही बाराशेला येणार.
अच्छा, बघा बाराशेला काहीच नाही.
आता बघा ही महाराणी पैठणी.
अच्छा,
महाराणी पैठणीमध्ये कलर्स पण आहे बघा. ही दोन हजार पाचशेची साडी आहे. ही साडी तुम्हाला ना पंधराशेला.
ओके, फक्त पंधराशेला पैठणीमध्ये, महाराणी पैठणी.
हा फक्त पंधराशे पैठणी. हा महाराणी पैठणी.
हे सगळे महाराणी पैठणीचे.
हे बघा,
बघा किती सुंदर सुंदर कलर आहेत,
हे बघा कलर रेंज खूप सारे भेटतील तुम्हाला. चोवीस पंच्याण्णवची आहे ही तुम्हाला येणार फक्त पंधराशे रुपये.
मस्त. पंधराशे रुपये महाराणी पैठणी, सगळे कलर आहेत. आपण थोडे दाखवलेले किंवा अजून यात कलर असतीलच.
हो कलर्स येतील. हे बघा ही टिश्यू पैठणी, मोराची बॉर्डर येणार. हे बघा अशी पूर्ण असा पल्लू येणार मोराचा, मीना पल्लू पूर्ण राहणार, मीना बॉर्डर राहणार.
ओके, आपण आतापर्यंत अलग अलग पैठणी बघत होतो, तर टिश्यू पैठणी पण आहे.
हा हे टिश्यू पैठणी आहे. हे बघा एकदम सॉफ्ट कपडा आहे ना,
वाव, वाटत पण नाहीये, हातावर पकडलेली पण नाही वाटत आहे.
एकदम लाईट वेट साडी आहे.
पदर बघा किती सुंदर पिकॉकची आहे, पैठणीची, मुनिया पैठणीची बॉर्डर आहे.
आता ह्याच्यामध्ये कलर्स बघा, कलर रेंज पण खूप आहे. हे बघा
सगळे कॉन्ट्रास्ट कलर मध्ये ना.
हा सगळे वेगवेगळे कलर, पेस्टल कलर रेंज आहे ना.
हा साडीचा प्रकार मला वाटतं नवीन आलेला आहे, कारण टिश्यू पैठणी नव्हती पाहिली अजून.
हा नवीन आहे, सगळ्यात लेटेस्ट आहे. हा हे बघा
बघा लाईट कलर किती सुंदर दिसतोय बघा, हा कोणाच्या आवडीचा असू शकतो.
पेस्टल कलर्स आहेत सर्व आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे.
तर ज्या साड्या आहे स्क्रीनशॉट काढत राहा आणि या Hari Om Sarees Dadar वेस्टला मान्सूनचा.
चोवीस पंच्याण्णवचे सतराशे पन्नासला येणार. ही बघा ही सॉफ्ट सिल्क पै आहे. ह्याच्यामध्ये साटिन सिल्कमध्ये सॉफ्ट एकदम साडी आहे. ह्या साडीमध्ये पन्नास टक्के लेस आहे.
ओके,
हा कपडा बघा एकदम सॉफ्ट आहे. हे पस्तीस पंच्याण्णवचे पन्नास टक्के लेस भेटेल याच्यामध्ये.
म्हणजे आहे कितीला? ओके, तर बघा ही जी साडी आहे पन्नास टक्के डिस्काउंट ना, तर स्क्रीनशॉट काढा.
हां
इथं आल्यावर तुम्हाला हीच साडी भेटेल पन्नास टक्के डिस्काउंट. तरी किती तारखेपर्यंत आहे?
जून जुलैमध्ये भेटेल तुम्हाला.
जुलै.
हां, दोन महिने. हे बघा, ही पण साडी आहे बघा, ही पूर्ण मीना मध्ये मीना डिझाईन येणार साडीला.
मीना वर्क केलेली.
हां, पस्तीस पंच्याण्णव. हिच्यामध्ये चाळीस टक्के लेस आहे. असे वेगवेगळे डिझाईन असे तुम्हाला वेगवेगळ्या साड्या वेगवेगळ्या डिझाईन्स भेटतील.
वाव, ही पण एकदम स्मूथ साडी बघा, मस्त लग्न कार्यासाठी सुद्धा सुंदर आहे आणि अंगाशी राहील अशी एकदम मस्त सॉफ्ट साडी आहे. वाव, याच्या डिझाईनच वेगळी आहे.
हे पण बघा मस्त आहे. काय वेगळी डिझाईन पाहिजे असेल तर हे पण बघा, हे पण छान आहे.
आतापर्यंत आपण अशा बुट्ट्या वगैरे बघतो, इथं मस्तपैकी असं पानांच्या डिझाईन किंवा असे झाड टाईप डिझाईन आहे बघा, सुंदर अलगच आहे. पदर पण मस्त दिसतोय. कशामध्ये ती?
ही सॉफ्ट सिल्कमध्ये अठ्ठावीस पंचवीसचे आहे, ह्याच्यामध्ये चाळीस टक्के लेस भेटेल. असे वेगवेगळे डिझाईन डिस्काउंट तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स असे भेटतील.
अच्छा, याच्यात चाळीस टक्के डिस्काउंट, Monsoon Sale चा फायदा घ्या.
Monsoon Sale चा फायदा भेटेल तुम्हाला. आता बघा पैठणीमध्ये ब्लाऊज वर्कमध्ये आलेले. हे बघा, ब्लाऊज वर्कमध्ये पण खूप सारे कलर डिझाईन्स भेटतील तुम्हाला.
हे पूर्ण हातावरती
हो, हातावरती वर्क केलेलं आहे. हे बघा कलर रेंज बघा याचे.
बघा, जवळून दाखवते तुम्हाला, मस्तपैकी वर्क आहे. उगाच त्याच्या घड्या खराब होतील.
ही एकोणतीस पंच्याण्णवचे आहे, ही तुम्हाला नाईन्टीन नाईन्टीला आहे, एकोणीसशे पंच्याण्णवला आहे ना.
अच्छा, ओके.
हे बघा,
बघा काय सुंदर कलर आहे बघा. आपण यात सगळ्या साड्या बघितल्या, त्यात आपल्याला हा कलर पण भेटतोय. शक्यतो याच्यात डार्क कलरच खूप सुंदर दिसतात, ब्लाऊज वर्क केलेलं आहे त्यामुळे मस्त साडी. ही काय?
आता बघा हे आहे ना मोऱ्याची बॉर्डर, हे सगळे पाच सहा हजारची रेंज येते.
अच्छा,
हे बघा, हे पूर्ण पाच सहा हजारची रेंज, ह्याच्यामध्ये पन्नास टक्के लेस आहे पन पैठणीमध्ये.
ही पैठणीच.
ही फाय फोर नाईन फायची आहे, ही पन्नास टक्के लेस भेटेल.
अच्छा,
हे सत्तावीसशे पन्नासला येणार.
ओके.
हे बघा
बघा पैठणीचेच प्रकार आहेत सगळे, पैठणीमध्येच आहे.
ह्याचे कलर बघा, डिझाईन्स बघा, वेगवेगळे डिझाईन्स येणार. हे बघा मुनिया बॉर्डर पण येणार, ट्रिपल मुनिया. हे बघा हे ट्रिपल मुनिया येणार.
ओके,
हे बघा हे सिंगल मुनिया येणार.
सगळे पैठणीचे प्रकार आहे, डिस्काउंट मध्ये भेटताय. लवकर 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 या.
हे बघा,
बघा व्हाईट मध्ये पण आहे. बघा व्हाईट मध्ये आपण सगळ्यांना डार्क डार्कच आवडत असतं, पण व्हाईट मध्ये पण आहे.
हे बघा कलर बघा, कलर रेंज बघा याचे. ही साडेपाच हजारची साडी आहे, ही सत्तावीसशे पन्नासला येणार, सत्तावीसशे पन्नास.
अच्छा, फक्त सत्तावीसशे पण.
हा ट्रिपल मुनिया पैठणी.
ही ट्रिपल मुनिया तुम्हाला खोलून पण दाखवतोय बघा. याच्यात काही असं नाही सेल आहे म्हणून नाही, तर एकदम मस्त साडी आहे, न्यू स्टॉक आहे आणि तुम्हाला खोलून दाखवल्यामुळे तुम्हाला दिसत पण आहे की कशी साडी आहे.
हे बघा ही महाराणी नथ पैठणी, पूर्ण अशी साडी येणार. हे बघा मीना पल्लू आहे.
रेड कलरमुळे मस्त वाटते.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा याचं. ही सहा हजारची साडी आहे, ही तीन हजारला येणार
अरे बापरे, सहाची तीनला, ती पण पैठणी. कशातली? नथ पैठणीमध्ये.
पैठणीमध्ये, नथ पैठणी. हा पूर्ण याचा पल्लू बघा आणि पूर्ण ऑल ओव्हर नथ डिझाईन येणार.
बघा याच्यावर पन्नास टक्के डिस्काउंट भेटतोय मान्सून सेलमध्ये. त्यात कलर बघा, हा ग्रीन कलर बघा, मी प्रत्येक वेळेला हा ग्रीन कलर शोधतच असते.
तर असा दिसेल ग्रीन कलर आणि डार्क कलरच मस्त वाटतात यात पण. नथ पैठणी सगळ्यांवरती नथ पैठणीची
हा नथ पैठणी डिझाईन, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येणार. <coughs> हे बघा, ही रेखा साडी आहे, पूर्ण गोल्डनमध्ये येणार.
प्लेन पूर्ण गोल्डन मध्ये,
हां रेखा साडी,
थोडं धुपचाव.
हां धुपच्यामध्ये. हे एकोणीस पंच्याण्णवला येणार.
ओके, पार्टी असेल किंवा असं मस्त ना लाईट कलर ज्यांना प्लेन मध्ये पाहिजे असेल ही साडी मस्त आहे, रेखा साडी.
हां रेखा साडी.
यात सगळे लाईटच असतात कलर.
हे बघा, tissue tissue silk, tissue Kanjeevaram आता खूप चाललेलं आहे साऊथ सिल्कमधून टिश्यू कांजीवरम.
साऊथ मस्तपैकी सोन्यासारखी दिसते, जसं काही सोनच आहे या साडीला बघा, मस्त.
हे बघा, ही अडीच हजारला येणार, साडेतीन हजारची साडी आहे, अडीच हजारला येणार.
ओके,
हे बघा, ह्याच्यामध्ये डिझाईन क्वालिटी खूप सारे ऑप्शन भेटेल.
प्रत्येक साडीवरती डिस्काउंट अलग आहे सांगतायत भाऊ आपल्याला.
वीस ते पन्नास टक्के लेस भेटेल.
प्रत्येक हा इथं आल्यावरती तुम्हाला तसं सांगतोच आहे आपण की कोणत्या साडीवरती आहे, पण इथं आल्यावर तुम्हाला अजून माहिती भेटेल. वाव, धूपछाव.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार. दोन हजारचे ही पंधराशेला येणार.
अच्छा, ही फक्त पंधराशेला.
हां
बघा, काठापदराच्या साड्या तुम्हाला भेटताय पंधराशेला, मस्तपैकी छान.
हे बघा, ही बनारस जरीमधून आहे ना, पूर्ण ऑल ओव्हर जरी येणार. हे बघा, शालूमध्ये काय पाहिजे असेल, स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर हे बघा, हे ऑफरमध्ये ही साडेतीन हजारचे ही अडीच हजारला येणार.
हा, आता आता जरी नसले सीझन
पूर्ण ऑल ओव्हर बघा जरी येणार पूर्ण.
घेऊन ठेवले तर तुम्हाला नंतर पण कामात येईल, तीन चार महिन्यानंतर लागणारच आहेत.
याची जरी बघा, प्युअर जरीमध्ये बनारसी.
हो, जवळून बघा,
हे बघा,
मस्त शाईन करते.
कुणाला डिझायनर पाहिजे असेल, काठपदरमध्ये सोरस्की डायमंड डिझायनर पाहिजे असेल तर हे बघा, हे टिश्यू सिल्कमध्ये.
साऊथकडची.
हां टिश्यू सिल्कमध्ये हे बघा डिझायनरमध्ये.
वाव, मस्त गोंडे पण आहे आणि झिरो डायमंडचं वर्क आहे बघा किती मस्त.
हां झिरो डायमंड्सवर.
ही पण एकदम गोल्ड मध्ये वाटते बघा, सुंदर. साऊथच्या लग्न सीझन साठी
हां खूप सारी व्हरायटी भेटेल. दुकानमध्ये व्हिजिट केलं ना खूप सारी व्हरायटी भेटेल. वीस ते पन्नास टक्के सेल आमच्याकडे चालू आहे आता सध्याच्याला. लग्नामध्ये घालण्यासाठी पूर्ण भरलेली काठ वर्कवाला पाहिजे असेल तर हे बघा, साऊथ वर्कमध्ये टिश्यू सिल्कमध्ये.
पूर्ण मस्त काठ भरलेले. वाव, हे बघा असं पूर्ण पल्लू ना,
हे बघा, हां पूर्ण असा पल्लू येणार, पूर्ण साडी अशी येणार,
सुंदर.
हँडवर्कचं काम येणार याच्यावरती. हे बघा, हे आता बनारसी शालू पाहिजे असेल तर हे बघा, वर्कवाला काय काम पाहिजे असेल तर हे बघा बनारसी शालूमध्ये.
पण त्याच्यामध्ये पूर्ण वर्क वर्क केलेलं आहे. ह्या साईडला द्या, मी इकडे खाली असं टाकते
बनारसी शालूमध्ये आमच्याकडे तीन हजारपासून ते पंधरा वीस हजारपर्यंत येणार.
बघा, मस्त मस्त छान वर्क केलंय.
त्याच्यामध्ये पण डिस्काउंट भेटेल तुम्हाला.
आपण आधीचा पण एक पाहिला, त्याला वर्क वगैरे काहीच नव्हतं, असं साधं होतं. यात तुम्हाला वर्क मध्ये भेटेल, डायमंड वर्क मध्ये.
ही कलांजली पैठणी हँडवर्कचा ब्लाऊज येणार. हे बघा,
अच्छा, वर्क फुल वर्क आहे.
हां फुल वर्कमध्ये येणार. ही साडेनऊ हजारची आहे, ही सहा हजार नऊशे पंच्याण्णवला येणार. हे बघा, हँडवर्क पूर्ण आहे ना, हँडवर्कचा ब्लाऊज.
वाव, खूपच मस्त आहे.
हे बघा कलांजली पैठणी, हँडवर्कचा ब्लाऊज येणार, पूर्ण हँडवर्क येणार, फुल वर्क येणार हँडवर्कचा.
कलांजली पैठणी बघा, पूर्ण वर्क केलेलं आहे.
याचा पदर बघा, पदर पण छान आहे.
ही सगळी सेल्फ मध्येच आहे का?
हां हां सेल्फ कलांजली पैठणी. हे बघा पल्लू बघा याचा, साडेनऊ हजारची ही सहा हजार नऊशे पंच्याण्णवला बघा.
हम्म हम्म हम्म. फक्त सहा हजार नऊशे ला पूर्ण वर्क सहित.
वर्कवाले हँडवर्कचा ब्लाऊज येणार या साडीला. कुणाला हेवी डिझायनर शालूमध्ये पाहिजे असेल तर हे बघा, हां थोडं पैठणी बॉर्डर आहे ना, पल्लू पैठणी, ट्रिपल मुनिया बॉर्डर, काहीतरी डिझायनरमध्ये वेगळं काय पाहिजे असेल तर हे बघा.
साऊथ कडची, पण त्याला पण असं लावून बघू. सुंदर.
तर हे
आपण आधीच बनारसी मध्ये पाहिलं, ही साऊथ कडची, साऊथ कडची वर्क मध्ये,
हां आता बघा हे प्युअर सिल्क कांजीवरम आहे, ग्रीनमध्ये लग्नामध्ये घालण्यासाठी पाहिजे असेल तर हां light weight pure silk Kanjeevaram.
लाईट वेट एकदम. काही जणांना असं मस्त डार्क कलर प्लेन म्हणजे सेल्फ कलर मध्ये पाहिजे असते, दोघे प्रकार तुम्हाला तर भेटतील. हा सेल्फ मध्ये.
हां प्युअर सिल्क कांजीवरम, प्युअरमध्ये पण डिस्काउंट भेटणार. ही साडी कितीची आहे साधारण? प्युअर सिल्क आहे, ही पंधरा हजारची आहे, सोळा हजारची, ही तुम्हाला बारा हजार नऊशेला पडणार.
अच्छा, Monsoon Sale आहे म्हणून Hari Om साडी
प्युअर सिल्कमध्ये डिस्काउंट, प्युअर सिल्कमध्ये पण डिस्काउंट भेटणार तुम्हाला. हे बघा प्युअर सिल्क छोटी बॉर्डर कांजीवरममध्ये येणार. हे बघा हम्म
कांजीवरम मध्येच, पण पदर एकदम वेगळाच आहे, असा पूर्ण प्लेन, डायमंडचं काहीच काम नाही.
सोबर आणि रिच लुक आहे ना प्युअर सिल्क.
तर बघू शकता बघा, सुंदर सुंदर साड्या आहेत. Monsoon Sale आहे, चाळीस टक्क्यापर्यंत पन्नास टक्क्यापर्यंत अलग अलग प्रकारचा सेल इथं आहे. तुम्हाला लवकर या, छान छान साड्या स्क्रीनशॉट काढत राहा.
हे बघा प्युअर सिल्कमध्ये खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला. हे बघा ही पण प्युअर सिल्क आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण पल्लूच फक्त कॉन्ट्रास्ट आहे, बाकी मध्ये
हे बघा छोटी बॉर्डर सोबरमध्ये काय पाहिजे असेल तर हे बघा प्युअर सिल्कमध्ये.
नरम आहे पूर्ण, फक्त पल्लू कलर मध्ये.
हां प्युअरवरती पण डिस्काउंट भेटणार तुम्हाला. हे बघा tissue silk, pure silk Kanjeevaram, tissue Kanjeevaram साधारण हे सतरा हजारची आहे, ही तेरा पाचशेला येणार.
आधी आपण वर्कची पाहिली, यात काहीच वर्क नाही.
हे प्युअर टिश्यू सिल्क कांजीवरममध्ये.
बघा साऊथचे जे प्रोग्राम असतात, लग्न कार्य असतात, किंवा आजकाल तर सगळ्यांनाच आवडते सगळ्या प्रकारच्या साड्या, तर ही साडी आवडल्यास स्क्रीनशॉट काढ.
हे बघा ही प्युअर सिल्क पैठणी आहे.
अच्छा,
हे बघा
पैठणीचे पण भरपूर प्रकार बघतोय आपण, आधी पण भरपूर पाहिलेत. तर ही एक अजून पैठणी, ही कितीला?
ही चौदा हजारची आहे, ही तुम्हाला दहा पाचशेला येणार.
ओके, तरी किती हजारापर्यंत आहेत पैठणी?
आहेत वीस बावीसशे.
अच्छा, ज्यांना पाहिजे असेल आता मान्सून सेलमध्ये किंवा नंतर तर वीस हजारापर्यंत भेटतील.
हां, हे बघा, हे बनारसी शालू पूर्ण असा मीनामध्ये येणार, मीना डिझाईन येणार शालूला. आणि हा कपडा बघा एकदम प्युअर कतान सिल्क आहे शालूमध्ये, एकदम व्यवस्थित चापून बसणार, सॉफ्ट येणार, प्युअर कतान सिल्क.
ओ मस्त आहे, कतान सिल्कमध्ये सॉफ्ट आहे, मस्त. हे याच्यावर किती आता आहे डिस्काउंट?
हा दहा हजार आठशेचा आहे, हा साडेआठ हजारला येणार.
साडेआठ हजार. आतापासून घेऊन ठेवा.
हे बघा, वर्कवाला शालू पाहिजे असेल तो पण भेटणार.
वाव,
हे बघा वर्कमध्ये.
पूर्ण मस्त पैकी झिरो डायमंड वर्कचा आहे बघा, असा दिसेल.
हां,
ज्यांना प्लेन पाहिजे असेल म्हणजे डायमंड वर्क नाही पाहिजे असेल तो पण आपण बघतोय. आणि हा मस्त,
दुकानमध्ये आला ना सर्व व्हरायटी बघ बघाय भेटेल तुम्हाला.
तर अशी ही साडी मस्त बनारसी शालू.
त्याचा ब्लाऊज पण असा भरलेला आहे. हे बघा, ब्लाऊज वरती पण काम आहे.
अरे वा, मस्त आहे, खूपच मस्त आहे. बघा पाठीवरची, हे हातावरती आणि हे तर याच्यावरती येईल.
येईल कुठे. हा आठ हजार नऊशेचा आहे, हा तुम्हाला सहा हजार नऊशेला आहे.
वा, मस्तपैकी फुल वर्कचा. आणि ज्यांना काही डायमंडच नाही पाहिजे
प्युअर कतान सिल्क आहे. हे बघा, पूर्ण असे लाईट वेट आहे ना जालमध्ये. हे बघा, आता मी नऊवारी दाखवतो. ही साडी आहे ना नऊवारी, ही नऊवारी स्टार्टिंग आहे ना तीनशे ऐंशी पासून आहे.
देणे घेण्यासाठी
हे बघा, तीनशे ऐंशी, हा नाही तीनशे ऐंशीला येणार.
याच्यावरती पण डिस्काउंट.
हे बघा, हां
ओके, फक्त तीनशे ऐंशीलाही भेटून जाईल.
हे बघा, हे येणार. ही पण नऊवारी आहे, ही सहाशे रुपयाला येणार.
वा, मस्त मस्त नऊवारीमध्ये पण आपल्याला पाहायला भेटतंय.
हे बघा, आठशे पन्नासचे आहे, सहाशेला येणार नऊवारी. हे बघा, आता तक्षशिलामध्ये नऊवारी आहे, तक्षशिलामध्ये पण नऊवारी आहे आमच्याकडे.
वाव, तक्षशिला आपण सहावार मध्येच बघतो, पण नऊवार किंवा दहावार का नऊवार, ही दहावार मध्ये, तर दहावार मध्ये आपल्याला पहिल्यांदा तक्षशिला साडी पाहायला भेटते.
हे बघा, नऊवारीमध्ये पण दहा वारी. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे. तक्षशिलामध्ये पण नऊवारी भेटेल,
तर आजींना जर तक्षशिला साडी पाहिजे असेल तर त्या आजींना पण भेटून जाईल.
कोणी वापरू शकतं, असं काय नाही आजीनेच घाला, हा कोणी वापरू शकते
नाही आता दहावार म्हणजे कसं आहे, आपलं सहावार मध्ये नाही वापरत ना आपण हे.
नऊवारी, कोणी वापरू शकतं नऊवारीमध्ये. हे बघा, हे कलर रेंज पण खूप सारे आहे.
हे कितीला?
हे बत्तीसशे पंच्याहत्तरचे आहे,
अच्छा,
हे चोवीसशेला येणार.
ओके,
हे बघा, कलर रेंज येते.
मस्त कलर आहे.
हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये नऊवारी, ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन खूप सारे भेटेल.
सिल्कमध्ये पैठणी दहा वार येणार आहे
अच्छा, सिल्कमध्ये
नऊवारीमध्ये. बघा लग्नासाठी येलो कलर स्पेशल पाहिजे असेल महाराणी पैठणीमध्ये ह्या नवरीसाठी तर नवरीसाठी बघा हे रिच पल्लू मीना पल्लू येणार महाराणी पैठणी नऊवारी दहावारी.
नवरीसाठी
त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन भेटतील तुम्हाला, डिझाईन क्वालिटी खूप सारे भेटतील याच्यामध्ये.
मस्त पैकी. आता बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर तुम्हाला कामात येईल.
येलो कलरमध्ये हे बघा, हे कलांजली पैठणी नऊवारमध्ये.
ओके,
हे बघा हे पण कलांजली पैठणी नऊवारमध्ये.
सगळे कलर आहेत
कलर डिझाईन खूप सारे भेटतील तुम्हाला. हे बघा हे गडवाल गडवाल पैठणी नऊवारमध्येच ही पण येणार.
पैठणी. ती
ही महाराणी पैठणी हे बघा
तर दहा वार मध्ये पण आपल्याला सगळे भेटून जातील पैठणीचे प्रकार.
दहा वारमध्ये. हा हे बघा ही पण आहे महाराणी पैठणी.
सुंदर सुंदर कलर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे, मस्त.
हे बघा आता हे बघा ही बनारसी मध्ये आहे ना, बनारस सिल्क जालमध्ये दहा वार.
ही पण दहा वार मध्ये.
हो
वाव, बनारसी सुद्धा दहा वार मध्ये बघा.
हे बघा.
आपण आधी सहा वार मध्ये पाहिली, तर ही भेटते तुम्हाला दहा वार मध्ये. आज आपण आलो होतो मस्तपैकी Hari Om sarees Dadar वेस्टला, जे विसावा हॉटेलच्या जवळ आहे. इथं तुम्हाला रेल्वे स्टेशन पण जवळ आहे, पाच मिनिटाच्या आत तुम्ही शॉपला येऊ शकतात. इथं Monsoon Sale लागलेला आहे हरिओम साडीमध्ये, सुंदर पन्नास टक्केपर्यंत लागलेला आहे आणि तोही सुंदर सुंदर साड्यांचा इथं आहे. Monsoon Sale असला तरी साड्या खूप छान आहे. आपण साड्या पण छान नेसलेल्या आहेत, त्यातल्या तुम्हाला आवडल्या असतील स्क्रीनशॉट काढा, नंबर आहे त्यांना विचारा आणि अशा सुंदर सुंदर साड्या घेऊन जा आणि Monsoon Saleचा फायदा घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.